मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातली एक महत्त्वाची अशी नवीन अपडेट आलेली आहे. ज्या ज्या लाडक्या बहिणींना पती नाहीत, वडील नाहीत, त्यांनी आपली ekyc कशी पूर्ण करायची. ज्या महिलांचे पती नाहीत, वडील नाहीत, अशांसाठी लाडक्या बहिणीच्या वेबसाईटमध्ये आता बदल होणार आहे. त्या थ्रू या पात्र महिला ज्यांना पती नाहीत, वडील नाहीत, अशा सर्व महिला आपली ekyc complete करू शकतात. याची अधिकृत घोषणा सुद्धा सरकारकडून करण्यात आलेली आहे आणि याची माहिती स्वतः मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे.
ते साधारणपणे रोज चार ते पाच लाख महिलांचं ekyc ची प्रक्रिया ही अ, साईटवर पूर्ण होत आहे. म्हणजे साधारणपणे एक कोटीपेक्षा जास्ती महिला आज बऱ्यापैकी त्यांचं ekyc ची प्रक्रिया झालेली आहे. ज्यांच्या पतीचं निधन झालेलं आहे किंवा वडिलांचं निधन झालेलं आहे किंवा डिवोर्स असतील, म्हणजे एकल महिला असतील, त्यांच्यासाठी आम्ही वेबसाईटवर एक ऑप्शनच्या संदर्भातलं एक वर्किंग करत आहोत की त्यांच्या पतीचं किंवा वडिलांचं जर निधन झालं असेल तर त्यांचं डेथ सर्टिफिकेट किंवा डिवोर्स झाला असेल तर ते डिवोर्सचे पेपर्स अपलोड करण्याच्या दृष्टिकोनातून हे आम्ही तिथं ऑप्शन्स तयार करत आहोत. त्यासाठी वेबसाईटमध्ये ज्या काही अ, त्या पेजवर ज्या काही बदल करण्याची गरज आहे त्याची प्रक्रिया ही आम्ही सुरू करत आहोत. त्यामुळे साधारणपणे ज्या सर्व पात्र महिला आहेत त्या लाभापासून वंचित राहता कामा नये या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत.
त्याला काही स्थगिती देणार आहे किंवा शेवटची तारीख
नाही नाही अशा अठरा नोव्हेंबरपर्यंत साधारणपणे ekyc ची प्रक्रिया आहे. त्याच्यामध्ये पण जो मधल्या कालावधीमध्ये पाऊस झाला किंवा मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, काही कोकणाच्या परिसरामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये जी अतिवृष्टी झाली, या संबंध परिस्थितीमध्ये काही काहींचे कागदपत्र त्यांना गमवावे लागले, म्हणजे त्या पुराच्या परिस्थितीमध्ये, तर त्या संदर्भातला निर्णय हा आम्ही त्यांना एक्सटेन्शन देणं, मुदतवाढ देणं हे आम्ही निश्चितपणाने त्या ठिकाणी करू आणि कुठलाही पात्र लाभार्थी लाभापासून वंचित राहणार नाही याची दक्षता आम्ही नक्कीच.
तर ही अपडेट व ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.